अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
मराठा आरक्षणासाठी उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी पाचव्या दिवशी आपलं उपोषण मागे घेतलं. उपोषण मागे घेण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत आपली भूमिका स्पष्ट केली होती. आता विधानसभा निवडणुकांच्या तयारीला लागणार असल्याचं त्यांनी यापूर्वीच जाहीर केलं होतं. त्यातच जरांगे यांच्याकडून राजकीय भाषा बोलली जात असताना भाजप नेत्यांनीही मनोज जरांगे यांना लक्ष्य केलंय. दुसरीकडे ओबीसी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आरक्षण बचाव जनआक्रोश यात्रेतून आज पुन्हा एकदा मनोज जरांगे यांच्यावर हल्लाबोल केलाय. जरांगे पाटील हे निवडणूक लढवू शकत नाही हे माझ्याकडून पेपरवर लिहून घ्या, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. तसंच जरांगे आणि शरद पवार यांची समांतर लाईन असल्याचंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता मनोज जरांगे यांची पुढील भूमिका काय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी काढलेली ओबीसी आरक्षण बचाव जनआक्रोश यात्रा आज अहमदनगरच्या जामखेडमध्ये दाखल झाली. या जनआक्रोश यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत असून ओबीसींचा हा जनआक्रोश आम्ही नेटानं सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत. मुख्यमंत्री शिंदेंनी फक्त मराठा समाजाचे लाड पुरवण्याचं काम केलं आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांवर जातीयवादी असल्याचा आरोप नवनाथ वाघमारे यांनी केला. तर लक्ष्मण हाकेंनी मनोज जरांगेच्या निवडणूक लढवण्यावर भाष्य केलंय. मनोज जरांगे यांनी आंदोलन स्थगित करत विधानसभा लढवण्याचे संकेत दिले. त्यावर जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेखाली बसून लेकी बाळांना शर्मेनं मान खाली घालण्याची वेळ येईल अशी भाषा वापरावी. जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्यांना आई बहिणीवर शिव्या घालाव्यात, ही काही निवडणूक लढवण्याची साधनं आहेत का, असा सवाल हाके यांनी उपस्थित केलाय. मात्र मनोज जरांगे निवडणूक लढवणार नाहीत हे मी पेपरवर लिहून देतो असंही हाकेंनी म्हटलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.